Makar sankranti निमित्तानं साड्यांवर जाहीर करण्यात आलेल्या मोठ्या सवलतीमुळे छत्रपती Sambhajinagar मध्ये अक्षरशः थरारक स्थिती निर्माण झाली होती. आकाशवाणी ते त्रिमूर्ती चौक परिसरामध्ये असलेल्या एका नव्या साडी सेंटरमध्ये रविवारी तब्बल हजाराहून अधिक महिलांनी गर्दी केली. 5000 रुपयांची साडी अवघ्या 599 रुपयांमध्ये मिळणार असल्याच्या ऑफरमुळे या महिलांची एकच झुंबड इथे उडाली. दुकान उघडताच एकाच वेळी आत शिरण्याच्या प्रयत्नात चेंगराचेंगरी झाली आणि या गोंधळामध्ये 3 महिलांना श्वास गुदमरल्यामुळे त्या बेशुद्ध पडल्या. अनेक लहान मुलांची आईपासून ताटातूट झाली. सकाळी 10 वाजल्यापासूनच रांगा लागलेल्या होत्या. सोशल मीडियावर गेल्या 3 महिन्यांपासून सवलतीचे व्हिडिओ व्हायरल केले जात होते. परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर पोलिसांनी तातडीनं हस्तक्षेप करत दुकान बंद केलं. 4 तास त्रिमूर्ती रोड प्रचंड वाहतूक कोंडीनं आणि गोंधळानं गजबजलेला पाहायला मिळाला. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, साड्यांसाठी डिस्काउंट दिला आणि एकच महिलांनी गर्दी केल्यामुळे मोठा प्रसंग तिथे निर्माण झालेला होता. चेंगराचेंगरी सुद्धा झालेली होती. काय एकूण अपडेट्स आहेत?
अगदी खरं आहे, मात्र थोडक्यात निभावलं आपण असं म्हणू शकतोय. 2-3 लोक जखमी झालेले आहेत, 3 महिलांना बेशुद्ध तिथे झाल्या होत्या श्वास गुदमरल्यामुळे, मात्र आता त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलं होतं आणि सगळ्यांची तब्येत बरी आहे. महत्वाचं म्हणजे गेली 2-3 महिने सोशल मीडियावर या सेलबाबत प्रचंड प्रसिद्धी करण्यात आलेली होती आणि 5,000ची साडी 500 रुपयात, 2,000चा पॅन्ट 100 रुपयात अशा पद्धतीची ही सगळी जाहिरात करण्यात आली होती आणि काल त्याचं उद्घाटन होतं. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी, खास करून महिलांनी संक्रांत सण तोंडावर असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी केली. गर्दी दुकानदाराला आवरेनानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं, मात्र तरी सुद्धा गर्दी कमी होत नव्हती आणि अखेर चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. आपण बघतोय व्हिडिओमध्ये की चपलांचा खच पडलेला आहे आणि त्यानंतर तिथं अनेकांचा श्वास गुदमरला. अखेर पोलीस आले, त्यांनी दुकान बंद केलं, सर्व लोकांना बाहेर काढलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर प्रचार करण्यात आला होता त्यामुळेच इतकी मोठी गर्दी झाली असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे आणि या संदर्भात आता दुकान मालकावर गुन्हा दाखल करायचा की नाही या संदर्भात पोलिसांचा तपास सुरू आहे. जी
धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.